जोडलंय, आवाज दिलाय आवाज ग प्रियंकाला. टेलिफोन जोडलंय, आवाज दिलाय आवाज ग शुभमला. शुभमची आई ओटीवर बसले तांदूळ निवडायला. तांदूळ निवडायचे बंद करा, लाडकी सून येते घरा. तांदूळ निवडायचे बंद करा, लाडकी सून येते घरा. टेलिफोन जोडलाय, आवाज दिलाय आवाज ग शुभमला. शुभमचे बाबा हॉलमध्ये बसले पेपर वाचायला. पेपर वाचायचा बंद करा, लाडकी सून येते घरा. पेपर वाचायचा बंद करा, लाडकी सून येते घरा. टेलिफोन जडलाय, आवाज दिलाय आवाज ग शुभमला. शुभमची मामी ओटीवर बसले सरबत बनवायला. सरबत बनवायचा बंद करा, लाडकी सून येते घरा. सरबत करायचा बंद करा, लाडकी सून येते घरा. टेलिफोन जोडलाय, आवाज दिलाय आवाज ग शुभमला. शुभमची ताई अंगणात बसले रांगोळी काढायला. रांगोळी काढायची बंद करा, लाडकी वहिनी येते घरा. रांगोळी काढायची बंद करा, लाडकी वहिनी येते घरा.